नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. मागील काही व्हिडिओपासून आपण वाताविषयी माहिती बघत आहे, ज्यामध्ये आपण वात शरीरामध्ये वाढण्याची काय कारणे आहेत आणि वात वाढल्यामुळे आपल्या शरीरात काय बदल होतात आणि वात वाढल्यामुळे शरीरात होणारे आजार याविषयी आपण माहिती बघितली आहे. ह्या सर्व वाताविषयीचे जे व्हिडिओ आहेत याची एक प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा या व्हिडिओची लिंक देखील माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. वात हा आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असा असतो. शरीरातील अनेक कार्य हे या वातामुळे आपल्या शरीरामध्ये घडत असतात. शरीरातील सर्व अवयव हे वातामुळेच कार्य हे करत असतात. तसेच शरीरातील जे इतर दोन दोष आहे, पित्तदोष आणि कफदोष, यांच्या कार्यात देखील वातदोष हा मदत करत असतो. परंतु हा वात जर वाढला तर आपल्याला काय आजार होतात, त्याची कारणं काय हे तर आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेच. परंतु हा जर वात वाढलाच तर आपण काय करायला हवे, म्हणजे आपला आहार विहार कसा असायला हवा, तसेच वात वाढल्यास आपण आयुर्वेदिक काय उपचार घेऊ शकतो, पंचकर्म उपचार यावर काय आहेत, याविषयी सविस्तर वर्णन आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे आयुर्वेद विषयीचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. जर आपल्याला वाताचे विकार झालेलेच आहे किंवा वाताची लक्षणं आपल्या शरीरामध्ये दिसत आहेत तर अशा वेळी जर आपण आपले आहार, दिनचर्या यामध्ये जर बदल केला तर आपल्याला नक्कीच वात कमी झालेला आढळतो. आता वाताची लक्षणे म्हणजे केवळ अंग दुखणे, सांधेदुखी किंवा अशाच प्रकारचे दुखणे असे नाही. वाताचे अनेक प्रकारचे आजार असतात ज्याविषयी मी आधीच्या व्हिडिओमध्ये वर्णन केलेले आहे. मग अशा जे आजार आहेत यां यापैकी जर आपल्याला काही लक्षणं दिसत असतील तर आपण त्वरित आपल्या आहार आणि विहारामध्ये बदल करायला हवा. तर असे लक्षणं कोणती किंवा असे आजार कोणते याविषयी पहिले आपल्याला जाणून घेणे गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बघण्यापूर्वी माझा पूर्वीचा व्हिडिओ, पूर्वीचे दोन व्हिडिओ हे बघणं मात्र आवश्यक आहे, ते नक्की तुम्ही बघून घ्यावे. तर आजचा विषय आहे वात झाल्यावर आपण काय करायला हवे, काय खावे, काय खाऊ नये. तर सर्वप्रथम बघूया की वात झाल्यावर आपला आहार हा कसा असायला हवा.
शरीरामध्ये वात जेव्हा वाढतो त्यावेळेला फ्रीजमधील कोणतेही पदार्थ खाण्याचे टाळावे. मग यामध्ये फ्रीजमधील पाणी आहे, कोल्ड्रिंक आहे, मिल्कशेक आहे किंवा फ्रीजमधील फळे आहेत जे डायरेक्ट आपण खातो किंवा किंवा आईस्क्रीम आहे, असे फ्रीजमधले पदार्थ खाण्याचे टाळावे. थंड पदार्थ हे वात वाढण्यासाठी कारणीभूत असतात, त्यामुळे आपण अशा पदार्थापासून लांब राहावे. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे रुक्ष अन्न पदार्थ, म्हणजे कोरडे पदार्थ, ज्यामध्ये कुठलाही रस नसतो किंवा जे कोरडे अन्न आहे अशा प्रकारचा जर आहार आपण वारंवार घेतला तर जो काही वाढलेला वात आहे हा अधिक वाढतो, आपल्या शरीरातील वाताचे लक्षणं अधिक प्रबळ झालेले जाणवतात. त्यामुळे कोरडे अन्न पदार्थ खाणे टाळावे. शिळे अन्न खाण्याने जो शरीरातील वात वाढलेला आहे तो अधिक प्रबळ होतो, अधिक वाढतो. त्यामुळे जर अन्नपदार्थ बनवून त्यावर जर सात आठ तास होऊन गेले असेल तर असे पदार्थ खाण्याचे टाळावे. कडू, तिखट आणि तुरट पदार्थ जर आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात असतील तर अशा पदार्थामुळे देखील वात हा अधिक जास्त वाढतो. त्यामुळे असे पदार्थ खाण्याचे देखील कमी करावे किंवा टाळावे. जास्त जागरण होत असेल तर शरीरातील वात हा अधिक वाढतो. त्यामुळे आपली सात ते आठ तासाची झोप पूर्ण होईल याकडे नक्कीच लक्ष असावे. कोणतेही शारीरिक श्रम, व्यायाम किंवा पायी चालणे हे आपल्याला झेपेल एवढेच करावे. जर आपल्या शक्तीपेक्षा जास्त जर आपण पायी चालणे, शारीरिक श्रम किंवा व्यायाम, जिम असे केले तर शरीरातील जो वाढलेला वात आहे हा अधिक बळावतो आणि आपल्या शरीरातील जे वाताचे आजार आहे यांचे लक्षणं देखील वाढलेले आढळतात. आपल्या शरीरातील जे नैसर्गिक वेग आहेत म्हणजे जसे मलवेग येणे, मूत्रवेग आहे, शिंका, जांभई, खोकला, अश्रू येणे अशा नैसर्गिक वेगांना जर आपण थांबवून ठेवले, जबरदस्तीने थांबवून ठेवले तरी देखील आपल्या शरीरातील वात हा वाढतो आणि वाताचे विकार झालेले असताना देखील हे वेग थांबवून ठेवले तर तो आजार बळावलेला जाणवतो. असे नैसर्गिक वेग अनेक आहेत. याविषयी मी नंतर कधीतरी एखादा व्हिडिओ बनवेल ज्यामध्ये हे नैसर्गिक वेगाविषयी संपूर्ण माहिती असेल. पावसाळ्यामध्ये नॅचरलीच वात हा वातावरणात देखील वाढलेला असतो, तसा आपल्या शरीरात देखील वाढलेला असतो. त्यामुळे ज्यांना कोणाला वाताचे विकार ऑलरेडी झालेले आहेत त्यांचा आजार हा पावसाळ्यामध्ये बळावलेला असतो. मग अशांनी पावसाळ्यातील दिनचर्येचे आवर्जून पालन करणे गरजेचे आहे, ज्यामुळे वात हा अधिक बळावणार नाही आणि आपल्याला वाताच्या जो विकारांचा त्रास आहे हा कमी होईल. पावसाळ्यामध्ये काय खावे, काय खाऊ नये, पावसाळ्यातील दिनचर्या ही कशी असावी हा देखील व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही बघू शकाल.
तर ह्या अशा प्रकारचा आहार किंवा काही गोष्टी करण्याचे जर आपण टाळले तर आपले वातविकार बळावणार नाहीत आणि आपला वात हा हळूहळू कमी व्हायला मदत होईल. काय करू नये हे तर बघितले किंवा काय खाऊ नये हे देखील बघितले, पण आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर काय खावे किंवा काय करावे की ज्यामुळे हा वात कमी व्हायला मदत होईल. आपल्या आहारामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे तूप. गाईचे तूप हे जर सकाळ संध्याकाळ दोन दोन चमचे जर आपल्या आहारात असतील तर वात कमी व्हायला मदत होते. आपण वरणामध्ये, भातामध्ये किंवा पोळीला लावून दोन दोन चमचे तूप हे सकाळ संध्याकाळ घेतल्यास हळूहळू शरीरातील वात कमी व्हायला मदत होते. तसेच स्नेह म्हणजे तेलाचे प्रमाण, स्नेह हे तुपामध्ये देखील असते, तेलामध्ये देखील असते, तर तेलाचे प्रमाण देखील आपल्या आहारात हे योग्य प्रमाणात असेल तर शरीरातील वात हा कमी व्हायला मदत होते. गोड, आंबट आणि खारट पदार्थ आपल्या आहारामध्ये आवर्जून वापरावे. या या चवीच्या ज्या पदार्थामुळे शरीरातील वात हा कमी व्हायला मदत होते. आपण पूर्वी बघितले की कडू, तिखट आणि तुरट हे पदार्थ वात वाढवतात, परंतु गोड, आंबट आणि खारट पदार्थ वात हे कमी करतात. त्यामुळे गोड, आंबट आणि खारट पदार्थ आपल्या आहारामध्ये आवर्जून असावे. म्हणजे विविध आपण गोड आणि आंबट फळांचा वापर देखील आपल्या आहारात करू शकतो. तसेच खारट पदार्थामध्ये सैंधव मीठ जर आपल्या आहारामध्ये वापरले तर आपल्या शरीरातील वात कमी व्हायला नक्कीच मदत होते. वात कमी करणारे कोणते पदार्थ आहे हे देखील बघूया. गव्हाची पोळी आपल्या आहारामध्ये नक्कीच असावी की ज्यामुळे वात कमी व्हायला मदत होईल. तसेच उडीद, तूर, मूग या डाळींचे वरण हे आपल्या आहारामध्ये आवर्जून घ्यावे आणि या वरणामध्ये गाईचे तूप टाकून घ्यावे, म्हणजे अधिक तो वात कमी व्हायला मदत होईल. तीळ आणि शेंगदाण्याची चटणी जर आपल्या आहारात असेल तर शरीरामध्ये जाणारा स्नेहाचा जो भाग आहे हा वाढेल. तीळ आणि शेंगदाण्यामधून स्नेह आपल्या शरीरामधील वाढतो, म्हणजेच काय तर वात कमी व्हायला मदत होते. भाज्यांमध्ये भेंडी, कोवळी वांगी, गाजर किंवा इतर फळभाज्यांचा वापर आपण आपल्या आहारामध्ये करू शकतो. अद्रक, लसूण, चिंच, गूळ यांचा वापर आपल्या आहारात करावा, जे की गोड, आंबट असे पदार्थ आहेत. आपल्या जेवणामध्ये लिंबाचा वापर आवर्जून करावा, लिंबामुळे देखील वात कमी व्हायला मदत होते.
मेथी लाडू, डिंक लाडू हे देखील वात कमी करणारे पदार्थ आहेत. फळांमध्ये डाळिंब, द्राक्ष, संत्री असे आंबट गोड जे फळं आहेत यांचा वापर करावा. मांसाहारामध्ये मटण, मटण सूप हे वारंवार घेतल्यास शरीरातील वात कमी व्हायला मदत होते. दुधाच्या पदार्थामध्ये दूध, लोणी, ताक, तूप यांचा आपल्या आहारामध्ये भरपूर वापर करावा, यामुळे वात कमी व्हायला मदत होते. पाणी पिण्यासाठी कोमट पाण्याचाच वापर करावा. ज्या वेळेला कोमट पाणी आपण वारंवार घेतो त्यावेळेला वात हा त्याच्या स्थानी जायला मदत होत असते आणि परिणामी वाताचे विकार कमी होतात आणि आपल्याला लक्षणं देखील कमी जाणवतात. खूप जास्त प्रमाणात पायी चालणे, व्यायाम किंवा शारीरिक श्रम किंवा खूप प्रमाणात बोलणे हे कटाक्षाने कमी करावे, यामुळे वात हा कमी व्हायला मदत होते. व्यायाम करताना देखील हळूवारपणे स्ट्रेचिंग होईल अशाच प्रकारच्या व्यायाम प्रकाराचा अवलंब करावा. जसे की योगासन. योगासनामध्ये आपण हळूवारपणे योगा करत असतो, ज्यामुळे शरीराला स्ट्रेचिंग होते, परंतु वात कमी व्हायला देखील मदत होत असते. दररोज दहा ते पंधरा मिनिट प्राणायाम केले तर वात हा स्वतःच्या स्थानी जायला मदत होते आणि परिणामी वाताचे विकार देखील हळूहळू कमी व्हायला मदत होते. तर अशा प्रकारचा जर आपण आहार आणि विहार घेतला तर वात हळूहळू कमी होते. परंतु तरी देखील आपल्या शरीरातील वात कमी होत नसेल, जर तो वाताचा आजार जास्त बळावलेला असेल तर आपल्याला ayurvedic treatment घेणे देखील आवश्यक आहे. आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये आपण औषधोपचार आणि पंचकर्म उपचार असे दोन प्रकारे उपचार करत असतो. औषधोपचारामध्ये व्यक्तीची शरीर प्रकृती, वय, आजार, आजार किती बळावलेले आहे यावरून त्याची ट्रीटमेंट ही ठरवली जाते. त्यामुळे औषधोपचार घेण्यासाठी आपण आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. पंचकर्म उपचारामध्ये देखील स्नेहन, स्वेदन, बस्ती, नस्य, कटिबस्ती, जानुबस्ती, शिरोधारा असे अनेक प्रकार पंचकर्माचे आहे जे की वातविकारावर केले जातात. हे पंचकर्म उपचार देखील आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे लागतील. त्यामुळे जर आपला आजार जास्त बळावलेला असेल तर या आहार आणि विहाराबरोबर आपल्याला आयुर्वेदिक पंचकर्म उपचार आणि औषधोपचार घेणे देखील आवश्यक आहे, जे आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येतील. तर अशा प्रकारे आपला जर शरीरात वात वाढला असेल, तो थोड्या प्रमाणात वाढला असेल तर आपले आहार विहारामध्ये बदल करून आपण तो नक्कीच कमी करू शकतो. परंतु त्याचे स्वरूप जर जास्त वाढले असेल, त्याचा त्याचे रूपांतर जर आजारामध्ये गे झाले असेल तर आपल्याला ayurvedic treatment घेणे गरजेचे असते. आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझ्याशी कशा प्रकारे कॉन्टॅक्ट करता येईल याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानुसार तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून माझ्याशी कन्सल्ट करू शकता.
तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील आपण कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.